मनोज झरंगे पाटील यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी ज्या मागण्या केल्या होत्या त्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हिरवा कंदील दाखवल्यानंतर मराठा समाजाचा आरक्षण मिळवण्याच्या आशा पल्लवी झाल्या असतानाच आता या विरोधात ओबीसी समाज आक्रमक झाला असून ठिकठिकाणी ओबीसी मधून मराठ्यांना आरक्षण देण्यास विरोध केला जात आहे याच अनुषंगाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनोज झरांगे पाटील यांच्या दबावाला बळी न पडता दिलेल्या शब्दाला जागून ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता इतर समाजाला आरक्षण द्यावे अशी मागणी करून मराठा समाज आरक्षणासंदर्भात संदर्भात सुरू असलेला सर्व्हे चुकीच्या पद्धतीने सुरू आहे तसेच सरसकट कुणबी दाखले आणि सगळे सगळे सोयरे या शब्दाला देखील आक्षेप नोंदवलाय याच आशयाचं निवेदन सकल ओबीसी समाजाच्या वतीने नायब तहसीलदार मनोज श्रोत्री यांच्याकडे देण्यात आलंय महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून मंडळ आयोगाच्या शिफारशीनुसार ओबीसी साठी सत्तावीस टक्के आरक्षण लागू झालं यामध्ये सुमारे साडेतीनशे जाती आहेत आणि आता ह्या दोन चार वर्षामध्ये काही संघटना काही समाज या ओबीसी आरक्षणामध्ये घुसखोरी करू पाहतायत त्यासाठी शासनावरती वेगवेगळ्या प्रकारचा दबाव आणून काही कायद्याला न धरता दादागिरीच्या भाषेमध्ये काही संघटना सगळे स्वर्याचा शब्द प्रयोग करून या आरक्षणामध्ये घुसखुरी करू पाहतायत त्याला त्याला आमच्या ओबीसी समाजाचा पूर्ण विरोध आहे ज्यांना आरक्षण पाहिजे त्यांनी स्वतंत्र आरक्षण कॅटेगरी केंद्र सरकारकडनं मंजूर करून ते बिल लोकसभेमध्ये पास करून आरक्षण घ्यावं त्याला कोणाचाही विरोध नसतात परंतु या सत्तावीस टक्क्यांमध्ये या ओबीसी या हक्काच्या आरक्षणामध्ये आम्ही आरक्षण घेऊ देणार नाही याचे शासनानं नोंद घ्यावी शासन दोन्हीकडच्या बाजूनेही परिस्थिती हाताळत आहे तर असं न करता ओबीसीला दिलेला शब्द ओबीसीचं हक्क आरक्षण हिरावून घेणार नाही ओबीसीमध्ये दुसरे समाज वाटेकरी करणार नाही असं माननीय मुख्यमंत्र्यांनी अनेकदा उपमुख्यमंत्र्यांनी अनेकदा स्पष्ट केलेलं असतानाही पुन्हा कालचा सव्वीस जानेवारीचा अध्यादेश हा काढलेला आहे तो अध्यादेश रद्द करावा अशी मी ओबीसी समाजवतीने मागणी करतो ओबीसीचा आवाज मान्य छगनरावजी भुजबळ साहेब व इतर सर्व ओबीसी नेत्यांच्या आव्हानानुसार संपूर्ण महाराष्ट्रभर तहसील कचेरी आमदार खासदार यांच्या यांना ओबीसी बांधवांच्या वतीने आज महाराष्ट्रभर निवेदन देण्याचा कार्यक्रम सुरू आहे त्याचाच एक भाग म्हणून आज पंढरपूर तहसीलदार यांना आम्ही सर्व ओबीसी घटकांच्या वतीने निवेदन दिलेलं आहे कारण घटनेनं दिलेल्या आरक्षणाला आमच्या आरक्षणाला धक्का लावून एक एका ताटामध्ये एक भाकर असताना ती आम्हालाच पुरत नसताना अजून एक खणारा माणूस त्या ठिकाणी वाढवण्याचं काम या सरकारने केलेलं आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे आपण छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली त्यात छत्रपतींचे विचार हे अठरा पगड जातीला सोबत घेण्याचे होते आणि नेमके आपले विचार वेगळे आहेत आपण राज्याचे मुख्यमंत्री आहात एका समाजाचे मुख्यमंत्री नाहीत आणि जर ओबीसीवर अन्याय झाला तर याचे परिणाम नक्कीच या सरकारला आणि या, सरकार या मुख्यमंत्र्यांना दोन हजार चोवीस ला भोगावे लागतील आणि ओबीसी आता सर्व एक एक गट्टा झालेला आहे आणि तात्काळ हा अध्यादेश रद्द करावा अन्यथा ओबीसीच्या रोषाला या सरकारला सामोरं जावं लागेल ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या